आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. म्हापसा रोडरेजवरून पोलिसाला मारहाण आणि धमकी दिल्याप्रकरणी म्हापसा पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, तर दोघे संशयित अद्याप फरार आहेत.
दाखय रे, तोंड दाखय, तोंड दाखय, तोंड दाखय. गाडये नंबर दाखय, गाडये नंबर. पुलिसांक फोन मार रे, पुलिसांक फोन मार.
मारता आमकां, मारता पुलीस. ते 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 दोग जाण.
हे दोग जाण.
पळय हेंका पळय. पळय पळय रे. ओ पळय मार भाई.
वय पुलीस भाई, कितें जालें रे? कितें जालें? कितें जालें? कितें झगडी कित्याक जाली? कितें जालें? हेचे हेचे तोंड दाखय, हेचे तोंड दाखय आंटी, हेचे तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, तोंड दाखय, हेचे तोंड दाखय.
तोंड दाखय, तोंड दाखय. पुलीस तो भुरग्यांक भुरग्यांक भिययता पुलीस.
तोंड दाखय. पुलिसांक आपय, पुलिसांक आपय, पुलिसांक आपय.
पोलीस.
हेचे हेचे तोंड दाखय, तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, हेचे तोंड दाखय, तोंड दाखय, हेचे तोंड दाखय रे. कितें जालें सांग, कितें जालें सांग रे, कितें जालें, कितें जालें भाई?
माझ्या पळय गाडी मारली, ते गाडी स्क्रेच दाखय.
आनी तुका कितें जालें? तुका कितें केलें हेणी? तुका कितें केलें?
तीन थापटां मारली, तीन वांगडा.
आनी देंवोन तुका मारलो?
अरे देवोन घे, गाडयेन भितर मारलो.
आनी तुका कितें पुलीस म्हणून सांगलें? तुका कितें
पुलीस म्हणून सांगले. दाखय रे, तोंड दाखय.
मारू नाका.
तोंड दाखय रे भाई. हय मारतले.
हे पळय, आतां आमी आसा म्हापसा, जे कलांगुटकर हॉस्पिटल जी मोपकार फॉर्मास आसा थंयसर, मोपकार फॉर्मास आसा आनी थंयसर हांगासर पुलीस म्हणून हे मिसयूज करतात हांगासर आनी ह्या भुरग्यांक हांगासर गाडी लायल्या आनी तांकां मारल्या. जी मिस्टेक हेंची ह्या गाडयेची बलेनो जी नंबर नंबर सांग, नंबर सांग, नंबर सांग, नंबर सांग.
प्रूफ आहे बाय, बायल प्रूफ.
आंटी, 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 कितें जालें एक्झॅक्ट?
गाडी मारली.
राव रे ओगी, राव रे. Let her talk रे, let her talk, let her talk.
वीकेंडा गाडी ती रॉंग सायडीर हाडले तरी आमी कांय म्हणोंक ना. आमी टर्न करून आमी आयल्या. ती थंयच्यान येवन आमच्या फाटल्यान येवन हांगाच्यान ओवरटेक करून गाडी मारून गेल्या. मागीर ताका ताणें ताका ओडून भायर काडलें आनी मारपाक लागलो. हांवें रावयलें आनी खंयचे ती ती दोगांय जाणां थंय ती स्पेक्टेटर्स कितें जालें. हांवें म्हटलें म्हज्या भावाक, म्हज्या भावाक पॅरलायज आहा, तांकां भीक मागून आमकां सोडूंक सांगल्या.
ए चावी सोडून उडयली कितें तेणी?
आतां आनीक मारतलो.
अरे तेणी चावी सोडली. कॅमेरा बंद कर, कॅमेरा फोडया ताका, कॅमेरा चावी सोडली.
चावी हय, चावी काडली न्हू, फोडटलो.
तेणी शेणयला, तेणी शेणयला म्हणटा मरे.
या गाडी फोडटा, ही गाडी फोडटा. गाडी फोडून.
पुलीस पुलिसूय अजून स्थळार पावल्ले ना. हे तुमी पळोवंक शकता, अजून अजून पर्यंत पुलीस स्थळाचेर पावल्ले ना. येदो व्हडलो रोड रेज जाता हांगासर, मात हांगासर पुलीस अजून पावल्ले ना. हे तुमी पळोवंक शकता, म्हापसा जे अलंकार रस्तो आसा, जो मिलाग्रीस चर्ची कडेन रस्तो वयता, जे हॉस्पिटल कलांगूटकर हॉस्पिटल, तेच्या फुडल्यान हो रोड रेज सद्या जाल्लो आसा. आनी तो दुसऱ्या गाडयेन आसा तो म्हणटा आपूण पुलीस, आनी तो पुलिसाचो मिसयूज करता अशें आमकां दिसून येयला. आनी हांगासरले कांय लोकल्स जेंच्यांनी आमकां सांगले आनी जे दुसऱ्या गाडयेन आसले तेका दुसऱ्या गाडयेनसून देंवोन मारलेलो आसा पुलिसान.
हा म्यूट पर अय अय कितें मूड मारता रे आमचेर.
फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश मार.
हय फ्लॅश मार, हेजोच मार.
गाडयेन गाडयेन सोरो गावल्लो आसा पळय.
राव
गाडयेन तेंच्या जे पुलीस म्हणटा तेंच्या गाडयेन सोरो, जे लायटर,
हय गांजा बिंजा ओडटात कितें रे ते?
सिगरेट सिगरेट
हय गांजा, हय गांजा ओडटात दिसता ते. शुअर. हय गांजा ओडटा.
हे पळय बियरी तेंच्या गाडयेन सगळे गावल्ले आसा. हे पळय, हे तुमी आतां पळोवंक शकता.
खोटी मारना काय? खोटी मारना काय? खोटी मारना काय?
दोळे दोळे पळय तेजे दोळे.
हे हे नेवे पुलीस, हे आतां नेवे पुलीस म्हणटात ते आतां सद्या मिसयूज करता तेंचो पावर. हे सगळे आतां आहा ते गाडयेन सगळे पुलीस म्हणटात, सगळ्या गाडयेन आसा ते पुलीस म्हणटात.
हय चावी हेच्या बॉल चालू जाल्ली, हेच्या बॉल चालू जाल्ली चावी.
आमी अलंकारा कडल्यान वयताले, सकयल वयताले, एक गाडी येताली वयल्यान, आमी सकयल वयताले. सो ती गाडी फास्ट येता म्हणून आमी अशें भितून काडटा, ती गाडी लागतली आसली आमची. सो आमी फुडें गेले आनी विचारपाक तेका कितें जालें काय म्हणून. सो फुडें ओवरटेक करतना तेका तिजी गाडी आमच्या गाडयेक लागली म्हणून आमी फुडें रावले. सो रावले आनी तो देंवलो आनी विचारलें तेका कितें जालें, फास्ट कित्याक वयता कोण इतलें विचारलें तेका. विचारना फुडें मागीर म्हणपाक तो म्हणपाक लागलो तूं आपल्याक कोण विचार, मागीर गाळयो सवंक लागलो. मागीर तेज्या उपरांत हेणी विचारलें तुका, तेणी गाळयो सवना सावता म्हटलें म्हणून पुलिसांक आपयता म्हटलें म्हणून तेणी म्हटलें गाळयो सवल्या परत. गाळयो सवना फुडें हेणी तेजेर काडलें एक थापाट मारलें पयलीं, तो देंवलो. मागीर तेज्या उपरांत पुलिसांक फोन मारलो, आमी रावोंक ना. मागीर तेणी दिसता कोणाक तेंच्या भुरग्यांक फोन मारलो, ते धा पंदरा जाण येयले तेंच्या वांगडा. मागीर तेंच्या वांगडा एकटो रिपोर्टर येयलो, तो कॅमेरा घेवन तोय येयलो. पयलीं व्हिडियो काडूंक ना, पयलीं येयले सगळे जाण, तेका मारलो आनी तेज्या उपरांत मागीर व्हिडियो काडलो हेंच्यांनी. तेज्या उपरांत मागीर मारून मागीर ते सगळे रावले, सगळे ढवळ सगळ्यांचो व्हिडियो काडलो आमचो. गाडयेन बिडयेन सोदले, मागीर सोरो हाडलो आमच्या गाडयेन, पिवोंक ना आमी सोरो लेगीत कांय नासलो, कोणी हाडून दवरलो खबर ना सोरो. तेज्या उपरांत आमी थंयच्यान ते धांवले, पुलीस येता म्हटलें म्हणून ते धांवले थंयच्यान. तेज्या उपरांत मागीर पी सी आर येयली आनी मागीर तेज्या उपरांत तेंच्या फाटसून गेले ते. मागीर थंयच्यान आमी सोमते मागीर पुलीस स्टेशनार येयले.
पयलीं कोणें
मारपाक तेंच्यांनीच सुरवात, आमी रावल्ले थंय, तेंचे भुरगे येयले ते मारपाक चालू केले आमकां.
आनी जे
खबर ना साहेब, आमचेर कांय नासलो सोरो, आमी वयताले घरा त्या टायमार, तेंकां कांय सकाळ ना, सकाळी ड्युटेक वचोंक जाल्यार आमी घरा वयताले तेन्ना लेट जाल्लो म्हणून.
तुमच्या गाडयेन सोरो नासलो.
तेय वास्कोच्यान येयल्ले भुरगे, तेंकां वचोंक जाल्लो पयस म्हणून आमी घरा वयताले.
सो तुमचे तुमकां दिसता की सोरो.
पिवोंक ना आमी.
ओके, आनी मागीर तेजे उपरांत?
तेज्या उपरांत ते मागीर धांवले ते भुरगे सगळे, पुलीस येता म्हणून धांवले. मागीर तेज्या उपरांत सगळे पुलीस वचोन तेंकां मागीर फाटसून वचोन धरलो तेंकां.
म्हणजे जितले जाण येयलेले पळय, फोन मारून आपयले, तितले सगळे धांवले?
सगळे जाण धांवले.
स्पॉटार कोणूच नासलो?
कोणूच नासलो, आमी चारूच जाण रावले. मागीर पुलीस येयल्या उपरांत मागीर आमी पुलीस स्टेशनार येयले.
जेन्ना
आमी चार जाण आहले आनी ते तिगूच जाण आहले. एक ती आंटी आहली आनी दोग जाण चेडे आहले.
आंटी आनी दोग जाण चेडे आसले.
हय.
ती आंटी गायब जाली सोमतीच गाडयेन?
आंटी बीन गेली तेंच्या वांगडा, कोणूच रावंक ना. आमी चारूच जाण उरले फक्त. आनी एक सोमते मागीर पुलीस येयले.
मागीर पुलिसांनी कितें केलें?
पुलिसांनी मागीर आम तेंकां आमी हांगा येयले पुलीस स्टेशनार आनी तेंकां मागीर तेंच्या फाटसून गेले तेंकां सोदीत. मागीर तेंच्या फाटसून गेले, मागीर तेंकां सकाळीं धरून हाडलो.
नेमके हो सगळो इन्सिडंट खंय आनी कितल्यांक जालो?
राती देड देड का दोन सुमार.
खंय जालो?
सारको हेज्या फुडसून, कलांगूटकर ते नर्सींग होम आहा तेज्या फुडसून.